नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण महाराष्ट्रातील वृत्तपत्रे व संपादक ट्रिकने लक्षात ठेवणार आहोत. हा व्हिडिओ तुम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. तुम्हाला कोणत्याही परीक्षेला एक मार्काला नक्की फायदा होऊन जाईल. जास्त करून MPSC combine परीक्षा आणि राज्यसेवेमध्ये याच्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो किंवा जोड्या लावायला याच्यावर प्रश्न येऊ शकतो. एका बाजूला वृत्तपत्रांची नावं, एका बाजूला संपादकांची नावं जोड्या लावायला किंवा कोणत्या साली वगैरे स्थापना वर्ष हे देखील विचारलं जाऊ शकतं. तर बघा, आता आपण सुरुवात करूया व्हिडिओला. बघा, पहिली ट्रिक आहे Tejswi Kaiwari दिवसाजवळ. अशी पहिली ट्रिक आहे, Tejswi Kaiwari दिवसाजवळ. म्हणजे Tejswi आणि Kaiwari हे दोन वृत्तपत्राचे संपादक आहेत दिनकरराव जवळकर. दिवसाजवळ म्हणजे दिनकरराव जवळकर, अशा प्रकारे लक्षात ठेवायचं. Tejswi हे वृत्तपत्र 1931चं आहे, तर Kaiwari 1928चं आहे. तर आता दुसरी ट्रिक पाहूया. दीनदयाळू मित्र गप्प मुकुंद पाटील असे ट्रिक आहे. दीनदयाळू, दीनदयाळू. आता दीनमित्र, दीनमित्र हे वृत्तपत्र आहे गणपत पाटील यांनी 1888 मध्ये आणि दीनमित्रच हे वृत्तपत्र मुकुंद पाटील 1910 मध्ये. म्हणजे एकाच नावाचे दोन वृत्तपत्र आहेत आणि मात्र संपादक वेगवेगळे आहेत. एकाचे गणपत पाटील आहेत आणि एकाचे मुकुंद पाटील हे संपादक आहेत. हे कितीचं आहे? 1910चं आहे आणि हे जे दीनमित्र आहे गणपत पाटलांचं ते 1888चं आहे. आता तिसरं बघूया आपण ट्रिक. दीन कृष्णाला भाला, दीन कृष्णाला भाला म्हणजे Dinbandu हे वृत्तपत्र आहे, कृष्णराव भालेकर याचे संपादक आहेत आणि हे 1877 मधलं आहे वृत्तपत्र. ठीक आहे, आता पाहूया चौथी ट्रिक. मारला दिनेश भाजून, मारला दिनेश भाजून. आता मार, मार म्हणजे इतर मराठी मराठा लक्षात ठेवायचं, दिनेशसाठी Dinbandu, मारला दिनेश मराठा Dinbandu हे वृत्तपत्र भाजून भास्कर जाधव, भाजून म्हणजे भास्कर जाधव, मराठा Dinbandu हे वृत्तपत्र भास्कर जाधव यांचं आहे. आता तुम्हाला जर असंच जरी लक्षात ठेवायचं झालं तरी ठेवू शकता. तुम्हाला जर योग्य वाटलं आपण बाबा ट्रिकने लक्षात राहते तर ट्रिकचा वापर करा, की कंपल्सरीच नाही की तुम्ही ट्रिकचा वापर करावा. तुम्हाला असं जरी लक्षात राहत असलं मराठा Dinbandu भास्करराव जाधव तर अशा प्रकारे देखील लक्षात ठेवू शकता. बघा आता पुढची बघा 5 नंबरची ट्रिक आहे. या ठिकाणी पूर्ण नाव लक्षात ठेवायचं आहे, विमल श्रीपतराव शिंदे, विमल श्रीपतराव शिंदे. आता we म, we वर्ण विजयी आणि म वर्ण मराठा, Vijayi maratha. आता कुणाचं आहे हे नाव? श्रीपतराव शिंदे. Vijayi maratha हे वृत्तपत्र कुणाचं आहे? श्रीपतराव शिंदे यांचं आहे. 1919 मधलं आहे हे वृत्तपत्र. चला आता ठिकाणी 5 झाले, आता सहावं पाहूया ट्रिक. आता सहावी काय ट्रिक नाही आहे, तुम्हाला माहिती फक्त सांगणार आहे. प्रबोधनकार, प्रबोधनकार कोणाला म्हटलं जातं असा देखील प्रश्न परीक्षेला येऊ शकतो. जे बाळासाहेब ठाकरे यांचे वडील केशव सीताराम ठाकरे यांना प्रबोधनकार असे म्हटले जाते. हे प्रबोधनकार हे वृत्तपत्र 1921 मधलं आहे. ठीक आहे, आता 7 नंबरचं बघूया. Hunter खडकातील बागेत हा, Hunter खडकातील बागेत हा, हा संदेश अचूक कोल्हापूरला द्या. Hunter खडकातील बागेत हा, हा संदेश अचूक कोल्हापूरला द्या. आता हा ड्रॉप केलाय आणि द्या ड्रॉप केलाय. Hunter खडकातील बागेत. आता खडकातील बागेत वरनं खंडेराव बागल आपल्याला नाव लक्षात राहू शकतं. Hunter हे वृत्तपत्र आहे, त्याचे संपादक कोण आहे? खंडेराव बागल. हे 1925चं वृत्तपत्र आहे. आता बघा संदेश, संदेश नावाचं वृत्तपत्र आहे अचूक कोल्हापूरला, म्हणजे अच्युत कोल्हटकर. संदेश हे वृत्तपत्र कोणाचं आहे? अच्युत कोल्हटकर यांचं आहे, 1915चं. आता आठवी ट्रिक पण एकदम मस्तपैकी आहे, लक्षात ठेवू शकतो अशी ट्रिक आहे आणि चांगल्यापैकी तुमच्या लक्षात राहील असं मला तर वाटतंय. नवीन बाबा बोलले निजामाच्या विजयाला फटकावा. नवीन बाबा काय बोललेत? नवीन बाबा बोललेत निजामाच्या विजयाला फटकावा. नवीनसाठी Navyug. बाबा बोलले म्हणजे बाबासाहेब बोले. Navyug हे वृत्तपत्राचे संपादक कोण आहे? बाबासाहेब बोले. 1926 हे वृत्तपत्र आहे. आता निजामाच्या विजयला म्हणजे निजाम विजय हे वृत्तपत्र. आता ला फाटक, ला फटकवा, लक्ष्मण फाटक असं लक्षात राहू शकतं आपल्या. लक्ष्मण फाटक. निजामाचा विजय हे वृत्तपत्राचे संपादक लक्ष्मण फाटक हे आहेत. हे 1920 आहे. आता बघा शेवटची ट्रिक आहे, तरुण मराठी ससा सत्यवादी बाप. तरुण मराठी ससा एवढं लक्षात आपल्या चांगलं लक्षात राहू शकतं. तरुण मराठी ससा सत्यवादी बाप कसा आहे? तरुण मराठी ससा सत्यवादी बाप आहे. फक्त ट्रिक पुरतच लक्षात ठेवायचं, दुसरा तिसरा कोणताही अर्थ काढायचा नाही, लक्षात घ्या. तरुण मराठी ससा म्हणजे तरुण मराठा. तरुण मराठा हे वृत्तपत्र सखाराम सावंत यांचं आहे, 1920चं. याचे सखाराम सावंत हे संपादक आहेत. आता सत्यवादी बाप, सत्यवादी हे वृत्तपत्र आहे बाळासाहेब, बाप म्हणजे बाळासाहेब पाटील, बाळासाहेब पाटील यांचं आहे. चला परत एकदा आपण रिपीट पाहूया एकदा. Tejswi आणि Kaiwari हे दोन वृत्तपत्र आहेत, ते दिनकरराव जवळकर यांचे आहेत. Tejswi 1931 आहे तर 1928 Kaiwari आहे. आता बघा दीनमित्र, दीनमित्र हे एकच वृत्तपत्र आहे पण दोघांनी वेगवेगळं, दोघा वेगवेगळ्या, दोन वेगवेगळे संपादक या ठिकाणी आहेत. दीनमित्र म्हणजे गणपत पाटील यांचं 1888 आहे आणि मुकुंद पाटील यांनी 1910 आहे, 1910 मुकुंद पाटील आहे. ठीक आहे, आता पाहूया तीनचं. दीन कृष्णाला भाला, Dinbandu हे वृत्तपत्र कृष्णराव भालेकर यांचं आहे. याच्यावर बऱ्याच वेळा प्रश्न परीक्षेला विचारलेले आहेत. आणि हे देखील वृत्तपत्र आणि संपादक आहे, याच्यावर देखील MPSC combine परीक्षेला याच्या आधी प्रश्न आलेले आहेत. आता मराठा Dinbandu भास्करराव जाधव.
प्रबोधनकार केशव सीताराम ठाकरे, जे बाळासाहेब ठाकरे यांचे वडील आहेत. प्रबोधनकार कोणाला म्हणतात तर केशव सीताराम ठाकरे, 1921. Hunter खडकातील बागेत, Hunter हे वृत्तपत्र आहे जे खंडेराव बागल यांचं आहे, 1925चं. संदेश हे वृत्तपत्र आहे अच्युत कोल्हटकर यांचे, 1915चं. आता नवीन बाबा बोलले, नवीन बाबा बोलले म्हणजे Navyug हे वृत्तपत्राचे संपादक बाबासाहेब बोले आहेत, 1926चं हे वृत्तपत्र आहे. आता निजामाच्या विजयाला फटकावा, निजाम विजय हे वृत्तपत्राचं नाव आहे आणि संपादक आहे लक्ष्मण फाटक, 1920चं आहे. तर तरुण मराठी ससा सत्यवादी बाप, ही पण एक वेगळी आगळी ट्रिक आपण तयार केलेली आहे. तरुण मराठी ससा आपल्याला लक्षात राहू शकतो. तरुण मराठा हे वृत्तपत्र आहे सखाराम सावंत यांचं, 1920ची आहे जी स्थापना वर्ष 1920चं. सत्यवादी बाप म्हणजे सत्यवादी हे वृत्तपत्र आहे ते बाळासाहेब पाटील यांचं आहे. तर आज आपण महाराष्ट्रातील वृत्तपत्रे व संपादक हा पूर्ण व्हिडिओ आपण ट्रिकद्वारे पाहिला. तर हा कसा वाटतो व्हिडिओ, कसा वाटलाय तुम्ही मला कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ जर पहिल्यांदाच पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे आमचे येणारे आगामी व्हिडिओ तुम्हाला ट्रिकने पाहण्यासाठी मिळतील. धन्यवाद.